चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातून. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मुस्लिम बांधवांनी पुढं यावं असा मुस्लिम धर्मगुरूंनी बकरी ईदच्या नमाजवेळी संदेश दिला आहे. दिवसेंदिवस वाढत असलेली उष्णता हा एक जागतिक विषय निर्माण झाला असून यावर वृक्ष लागवड करणे हा एकमेव पर्याय असल्यानं मुस्लिम बांधवांनी देखील वृक्ष संवर्धन मोहीम हाती घ्यावी असा संदेश येवला शहर काजी सलामुद्दीन मिसबाई यांनी ईदगाह मैदान या ठिकाणी मुस्लिम बांधवांना संबोधित करताना दिला आहे. बकरीदनिमित्त येवल्यातील ईदगाह मैदान या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण केले. यावेळी स्वच्छता व वृक्ष संवर्धन या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. या ठिकाणी हिंदू बांधवांनी देखील मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन, आमदार नरेंद्र दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासह विविध धर्मातील मान्यवर उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
आजचा जो ईद उल अधाचा जो कार्यक्रम आहे, येवला शहरामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आणि भाईचारा गुण्यागोविंदाने साजरा झालेला आहे आणि मुस्लिम बांधव, हिंदू बांधव सर्व एकमेकांना गळ्यात भेटून ईदच्या शुभेच्छा देत आहेत. माझ्यातर्फे आणि आमच्या पोलीस दलातर्फे सर्व बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.